गृहमंत्री आर आर पाटील यांनी आपले कट्टर प्रतिस्पर्धी भाजप खासदार संजय काका पाटील यांना थेट आव्हान दिलंय. आगामी विधानसभा निवडणुकीत पराभूत झालो तर मी राजकारण सोडेन अशी घोषणा आर आर पाटील यांनी सांगलीमध्ये बोलताना केली. या उलट जर मी बहुमतानं निवडून आलो तर संजय पाटील यांनी खासदारकीचा राजीनामा द्यावा असं आव्हान आर आर आबांनी दिलंय.
आबा, तुमचं तासगावमध्ये काय? मी आज सांगतो, आव्हान देऊन समोरच्यानी पुढे यावं, मी उभाच राहणार आहे. आणि माझं आव्हान स्वीकारायचं असेल, प्रचंड मतांनी माझा विजय झाला नाही तर मी कायमचं राजकारण सोडीन, पण जर माझा विजय झाला तर मग अपघातानं मिळालेली आणि लाटेत निवडून आलेली खासदारकी सोडावी लागेल.